नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? भारतीय टीमनी लागोपाठ दुसरा एकदिवसीय सामना जिंकून मालिका दोन शून्य खिशात घातलेली आहे. आता तिसरा सामना ही औपचारिकता असेल. गोष्टी घडायला लागल्या मनासारख्या की केवढा क्रिकेट मैदानावरती फरक पडलेला दिसतो हे गेल्या दोन सामन्यांमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे. नवा गडी नवा राजची चांगली सुरुवात झालेली आहे. पहिली Batting करत असताना तशी खराब सुरुवात भारतीय संघाची झालेली होती, कारण केमार रोच होता, अल्झारी जोसेफ होता, ओडियन स्मिथ होता, यांनी बॉलिंग चांगली केली होती. आपल्या फलंदाजांना तेवढी चांगली Batting किंवा नेहमीची टकाटक Batting जी आपण वन डे टी ट्वेंटीमध्ये बघायची आपल्याला सवय लागलेली आहे ती त्यांना करता आली नाही. त्याचं कारण अहमदाबादचा आउटफील्ड खूप सुंदर दिसतंय, परंतु विकेट हे संपूर्णपणे बॅट्समनचे लाड करणारं नाही आहे. इथे फास्ट बॉलरचा बॉल स्विंग आणि कट होत होता, स्पिनरचा बॉल तर चांगलाच वळत होता. सुरुवातीच्या काळामध्ये जर का Rohit Sharma फलंदाजाची महत्त्वाची विकेट गेली तर भारतीय संघाला थोडासा सेटबॅक लागतो. त्यातनंही Virat Kohli हा टॉप फॉर्ममध्ये नाही आहे. प्रयत्न केला गेल्या मॅचसारखे त्यांनी धडाधड फटकेबाजी करायचा आतताईपणा केला नाही, पण तरी अठरा रन्स या Virat Kohli च्या नावलौकिकाला साजेशा वाटत नाहीत. त्यामुळे सुरुवातीच्या काळात तीन चांगले फलंदाज आऊट झाले होते, परंतु ईशान किशनच्या जागी के एल राहुलला संधी मिळाली होती आणि त्यांनी बरोबर आपला अनुभव, आपलं कौशल्य हे सगळं पणाला लावलं. सूर्यकुमार यादव जो आत्ता उत्तम फॉर्ममध्ये आहे, मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करतोय, त्या दोघांनी सुंदर भागीदारी रचली. अनफॉर्च्युनेटली के एल राहुल रनआउट झाला, पण सूर्यकुमार यादवनी बरोबर अर्धशतकी खेळी केली आणि त्यामुळे भारतीय संघाला एक चांगला बेस निर्माण करता आला. या सामन्यामध्ये आपण जर का पाहिलं तर सहा नंबरला वॉशिंग्टन सुंदर आला होता, सात नंबरला दीपक हुडा आला होता. ह्याचा अर्थ स्पष्ट असा आहे की भारतीय संघाची डेप्थ जी बॅटिंगमधली आहे ती प्रचंड होती, त्याची चिंताच नव्हती, कारण त्यानंतर इव्हन शार्दुल ठाकूर बॅटिंगला येणार होता. या सगळ्याचा जर का आपण विचार केला तर भारतीय संघाला अडीचशे धावांचा टप्पा ओलांडता आला नाही. मान्य आहे, जे नेहमी आपल्याला बघायची सवय नाही आहे की वन डे क्रिकेटमध्ये भारतीय संघ अडीचशे धावा करू शकत नाही, असं नॉर्मली होऊ शकत नाही, परंतु आजच्या सामन्यामध्ये तसं झालं. परंतु हे विकेट तेवढ्या केलेल्या धावा ज्या होत्या, दोनशे तीस पस्तीस धावा काहीतरी भारतीय संघाने उभारल्या, त्या पुरेशा वाटत होत्या, कारण हे विकेट जे मी परत एकदा सांगतो बॉलर्सना मदत करत होतं. जेव्हा वेस्ट इंडिजची Batting चालू झाली तेव्हा प्रसिद्ध कृष्णानी आउटस्टँडिंग फास्ट बॉलिंगचा स्पेल टाकला. आउटस्टँडिंग, सळो का पळो करून सोडलं. लाईन, लेन, स्विंग, बाउन्स या सगळ्याच गोष्टी त्याला अहमदाबादच्या विकेटकडनं मिळत होत्या आणि त्यामुळे भले भले बॅट्समन त्याला खेळताना चांगलेच अडखळत होते. त्याच्या बॉलिंगची ॲक्शन अशी वाटते की तो आत टाकतोय वाटतं, परंतु पडल्यानंतर बॉल बाहेर जात होता आणि बरोबर एका लेफ्ट हँडरला त्यांनी बॉल बरोबर बाहेर काढून दाखवला.
ही गोष्ट बघण्यालायक होती. सुरुवातीच्या काळात मला आता आकडेचं आकड्यांचं माझं तेवढं सख्य नाही आहे, परंतु त्यांनी तीन विकेट काढल्या होत्या, हार्डली पाच ते सहा रनमध्ये काढल्या होत्या. ह्याच्यावरनं प्रसिद्ध कृष्णाच्या तिखट स्पेलचं तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो. शार्दूल ठाकूर आहे, वॉशिंग्टन सुंदर आहे, या सगळ्यांनीच प्रसिद्ध कृष्णाला उत्तम साथ दिली, ज्याच्यामुळे वेस्ट इंडिजचा संघ कंटिन्युअसली दडपणाखाली राहिला. त्यातनंही जेव्हा Jason Holder आऊट झाला, शार्दूल ठाकूरनी त्याला ऑफस्टंपच्या बाहेर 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 बॉल टाकला आणि नंतर एक रपकन बाउन्सर दिला, जो मारायच्या प्रयत्नामध्ये Jason Holder चुकला. ती भागीदारी जी होती ब्रुक्स आणि जेसन होल्डरची, ही जर का रंगली असती तर कदाचित वेस्ट इंडिजने हा सामना अजून ताणला असता. ब्रुक्सनी थोडासा प्रयत्न केला, परंतु तो एकदा आऊट झाल्यानंतर मला नाही वाटत की वेस्ट इंडिजच्या आवाक्यातली ही धावसंख्या होती, कारण बॉल चांगलाच वळत होता. चेहल आहे, त्याचा बॉल इकडून तिकडं राईट हँडरला अक्षरशः म्हणजे असे खेळत होते आणि इकडून इकडं वळत होता. हे बघायला फार मजा वाटली, कारण वन डे क्रिकेटमध्ये या गोष्टी अभावानी बघायला मिळतात. वॉशिंग्टन सुंदरनी सुद्धा टिचून बॉलिंग केली. गेल्या दोन सामन्यामध्ये वॉशिंग्टन सुंदरनी बॅटिंगमध्येही चमक दाखवली आहे, वॉशिंग्टन सुंदरनी बॉलिंगमध्येही चमक दाखवली आहे. मारहाणीच्या सुरुवातीच्या षटकामध्ये बॉल द्या, no problem, Washington Sundar bowling करायला तयार आहे. शेवटच्या पाच ओव्हरमध्ये बॉलिंग करायचा त्याला आव्हान द्या, तो स्वीकारायला तयार आहे. ही गोष्ट त्याच्या बाबतीत खूप सकारात्मक वाटते मला. भारतीय संघाला आत्ताच्या घडीला त्याच्यासारख्या ऑलराऊंडर बॉलर बॅट्समनची, बॅट्समन बॉलर नाही, बॉलर बॅट्समनची गरज आहे आणि तो बरोबर त्या जागी फिट बसतोय. मला असं वाटतं दुसरी मॅचसुद्धा ज्या पद्धतीने भारतीय संघाने जिंकली त्याला महत्त्व आहे. खूप जण अशी टीका करतायत, हॅट साऊथ आफ्रिकेविरुद्ध हरले, ह्या वेस्ट इंडिजच्या पपलू टीमविरुद्ध कोणी जिंकेल? वेस्ट इंडिजची टीम पपलू टीम नाही आहे. त्यांनी नुकतंच इंग्लंडला मायदेशात हरवलेलं आहे. त्यांच्या बॅटिंगचा फॉर्म जर का त्यांना गवसला तर भारतीय संघालाही ते आव्हान देतील, कारण आजच्या सामन्यामध्ये जर का आपण पाहिलं तर त्यांनी भारतीय बॅट्समनना रोखून दाखवलेलं आहे. त्यांच्याकडे फास्ट बॉलरची चांगली फळी आहे आणि जे स्पिनर संघात आहेत ते सुद्धा एकदम साधे नाही आहेत, परिणाम साधू शकतात असे स्पिनर आहेत. याचा विचार केला तर हे जे नवा गडी नवा राजची पहिली मालिका आहे, पहिले दोन सामने ते ज्या पद्धतीने भारतीय संघाने जिंकले, या सगळ्या गोष्टी मला पुढच्या प्रवासासाठी सकारात्मक वाटतात. मला वाटतात, तुम्हाला वाटतात की नाही मला नक्की कळवा. त्याचं कारण नवीन भारतीय संघ आत्ता घडतोय. तुम्हाला अजून कुठल्या खेळाडूंनी प्रभावित केलं, अजून कुठला खेळाडू भारतीय संघात असावा असं तुम्हाला वाटतं की जेणेकरून भारतीय संघ मजबूत होऊ शकेल? आणि वर्ल्ड कपपर्यंतचा जो प्रवास आहे, मग T twenty वर्ल्ड कप ऑक्टोबरमध्ये आणि नंतर तेवीसमध्ये मुख्य वर्ल्ड कप आहे, ह्याच्याकरता कुठल्या उणीवा तुम्हाला भारतीय संघात दिसता आणि त्याच्याकरता फिट बसणारा कुठला खेळाडू आहे, मला तुमचं मत जरूर कळवा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.